सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची आरक्षण निश्चित सोडत आज या ठिकाणी बालगंधर्व नाट्यगृह मिरज या ठिकाणी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त आणि तिन्ही शहरातील मोठ्या संख्येने नागरिक तसेच माजी महापौर, नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये अगदी शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडली. त्याबद्दल प्रशासनाला सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. जय भीम.
सर्वांना नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांचे पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक 78 जागा आहे, 78 जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 6 जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलीही जागा आरक्षित नाही आहे. तिसरा, नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 11 जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण 45 जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी 22 जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.